नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे मूग डाळीचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मूग डाळ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचे आहे. या पॅनमध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे आणि ह्याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि साधारण 3 ते 4 मिनिटभर आता आपण ही डाळ छान अशी भाजून घेऊया. इथे 4 मिनिट झालेले आहे, आपली डाळ छान भाजली गेलेली आहे. आता आपण हिला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमधून आपल्याला ही बारीक वाटून घ्यायची. आणि ते तुम्ही बघू शकता आपले मूगडाळीचं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. इथे मी 2 चमचे तूप घालत आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं मूगडाळीचं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ या तुपावरती छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पीठ छान असं भाजून, आता आपल्याला हे पीठ साधारण 5 ते 6 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर मी पॅन खाली ठेवलेला आहे आणि यामध्ये आता मी किसून घेतलेला गूळ घालत आहे. तर इथे आपण 1 वाटी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि तो आता या पिठामध्ये छान असा हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. पीठ एकजीव केल्यानंतर हे आपण आता मिक्सर जारमधून फिरवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपलं लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे मी बदाम आणि बेदाणे घातलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. लाडवाचं मिश्रण एकजीव केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला साधारण 1 मोठा चमचा इथे तूप घालूया आणि तूप घालून आपण छान आता हे मिक्स करून घ्यायचे. इथे तुपाचा वापर आपण ह्याच्यासाठी करत आहोत जेणेकरून आपला लाडू छान असा वळला जाईल, कारण हे पीठ थोडंसं कोरडं होतं. तर तुम्ही लागेल तसं 1 ते 2 चमचे तूप घालू शकता. आता इथे मी बघत आहे लाडू वळला जातोय का, तर तुम्ही बघा इथे सहज आपला लाडू वळला जात आहे आणि अशा पद्धतीने इथे आपला लाडू तयार होत आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला एक लाडू तयार झालेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा वळून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी पौष्टिक असे मूगडाळीचे लाडू तयार आहेत. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.